हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर या इथं मी दूध वगैरे गरम करायला ठेवलंय. आता संध्याकाळचे जवळपास 6:30 वाजत आलेत आणि आता मी चहा वगैरे घेणार आहे. त्याचबरोबर आज एक मी मस्त वेगळी अशी म्हणजे चटपटीत रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजत आलेत आणि आमच्याकडं म्हणजे नाशिकला आज 4 दिवस झाले रोज दुपारी म्हणजे दुपारनंतर पावसाचं वातावरण होतंय आणि थोडा थोडा पाऊस देखील येतोय. म्हणजे ते सध्या तरी ते रोजचंच झालेलं आहे, रोज दुपारनंतर पावसाचं वातावरण आणि पाऊस येणार. तर आम्हाला कालपासून थोडंसं बाहेर जायचंय, थोडंसं आमचं काम आहे, शॉपिंग करायची, परंतु ही कुठलीच कामं होत नाहीत. आता उद्या सकाळी लवकर जाईल, कारण संध्याकाळच्या वेळेत जायचं म्हटलं तर पाऊस येतोय आणि यांना बाहेर जावं लागतं, आणि सकाळी जायचं म्हटलं तर माझी कामं असतात घरातली, त्याच्यामुळं मी काही बाहेर निघत नाही. परंतु असो आता उद्या सकाळीच जाणं आम्हाला म्हणजे गरजेचं ठरणार आहे, कारण पावसाच्या भरोश्यावर म्हटल्यावर आमची कामं सर्व तशीच राहतील. तर आता मी चहा वगैरे बनवते आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत आज रेसिपी शेअर करणार आहे. तर सध्या जे वातावरण आहे ते एकदम थंड असं आहे आणि त्यामुळे काहीतरी चटपटीत असं गरम गरम भजी वगैरे खावीशी वाटतात. तसे मी परवाच वडे वगैरे बनवले होते आणि त्याची रेसिपी देखील तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि काल मी व्हिडिओला तशी पण सुट्टीच घेतली, कारण परवापासून लाईट ये जा करत होती, लाईट नव्हती, मोबाईलला चार्जिंग नव्हती व्यवस्थित, आणि लाईट नसेल तर नेट देखील नसतं, वायफाय, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ वगैरे काही शूट केलेला नाही. तर म्हटलं आज संध्याकाळच्या वेळेस आपण व्हिडिओला सुरुवात करूया. येताना म्हणजे मी बाहेर गेली होती यांच्यासोबत, तर त्यावेळेस मी भाज्या वगैरे घेऊन आले, तर त्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत. आता मला या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. आणि आमचे आंबे देखील छान असे पिकायला लागले, त्याच्यामुळे मग सध्या भाज्यांचं तेवढं काही टेन्शन नाही. म्हणजे एक वेळेस तरी सकाळी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये आंब्याचा रस बनला जातोय आणि मस्त मग पिलू देखील आनंदाने खातोय, हे देखील खातात आणि म्हणजे सर्वच आम्ही आंब्याचा रस आवडीने खातो, असं काही नाही. म्हणजे प्रत्येकालाच आवडतात आंबे, तसेच आम्हाला देखील आवडतात आणि सध्या खूप जास्त पिकतायत, त्याच्यामुळे मग पिल्लूची तरी स्पेशली खूप जास्त मज्जा आहे. तर आता मी चहा वगैरे घेते. आणि आज आपण आहे ना शिल्लक चपाती राहिली असेल तर त्याच्यापासून काय बनवायचं यासाठी एक छान अशी रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी या इथं पहिली तर ही म्हणजे माझ्याकडे 1.5 चपाती आहे सकाळची, आणि आता पिल्लू बाहेरून येईलच तर त्याला लगेचच भूक लागलेली असती. तर या पद्धतीने आपण रोल करायचा आहे आणि चपाती अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायची आहे. सर्व चपाती याच पद्धतीने मी आता कट करून घेते.
अगदी मस्त अशी चपाती आपण नूडल्स टाईप कट करून घेतलेली आहे. तर फक्त दीडच होती, जर तुमच्याकडे जास्त असतील तर आणखीन छान. तर आता मी यापासून मस्त अशी रेसिपी बनवून घेते. तर गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलाय, त्यामध्ये साधारणतः 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे. तर हे जे तेल आहे ते आता आम्ही म्हणजे कच्च्या घाणीचं तेल वापरायला सुरुवात केलेली आहे. तशी एक बॉटल आम्ही याआधी संपवलेली छोटी, परंतु मग पुन्हा हे घेऊन आले. तर बघूया आता तेल छान गरम झालंय, त्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे कांदा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या टाकू शकता, परंतु या इथं मी कांदा टाकून घेतलाय. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय, कारण कांदा पटकन असा मऊ होतो. कांदा जास्त देखील आपल्याला नाही परतवायचा, अगदी हलकासा मऊ झाला की त्यामध्ये बाकी भाज्या देखील टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर या इथं मी कांदा आता परतून घेत आहे. कांदा छान मऊ झालाय, तर त्यामध्ये आता मी एक शिमला टाकून घेणार आहे. ती देखील छान अशी मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायची आहे. त्यामध्ये साधारणतः 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर. त्याचबरोबर आपण आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. बाहेरचे मसाले वापरण्याऐवजी घरगुती मसाले वापरून आपण जर हे बनवलं तर खूप छान लागतं. आता हे सर्व आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे साधारणतः 1-2 मिनिट. या सर्व मसाल्यांच्या ऐवजी जर तुम्ही शेजवान चटणी टाकली तरी चालेल. तर मसाले छान आता परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण हा जो चपात्यांचा चुरा बनवून घेतलेला आहे किंवा जे नूडल्स बनवून घेतलेले आहेत ते टाकायचे आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले सर्व मिक्स करून घेतलेत. पुन्हा थोडंसं आपण मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि त्यामध्ये हा जो मसाला मॅजिक मसाला आहे तो आपण अर्ध पॅकेट टाकून घ्यायचा आहे.
मॅगी मसाला मॅजिक टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर घरच्या घरी आपण आपल्या मुलांना हे रोटी नूडल्स आपण घरच्या घरी बनवून देऊ शकतो, अगदी शिल्लक राहिलेल्या चपातीपासून. जो आपण चपातीचा चुरमा बनवतो त्याच्याऐवजी कधी कधी असं बनवून पाहिलं तर आणखीन मुलं आवडीने खातील आणि छान देखील लागतं. त्याचबरोबर बाहेरचं खाण्याची आपल्यावरती वेळ येत नाही. तर या पद्धतीने हे नूडल्स तुम्ही देखील नक्की ट्राय करा. अगदी सिंपल आणि खूप छान टेस्टी अशी रेसिपी बनते. शिल्लक राहिलेल्या चपातीपासून जो मी snacks बनवला तो पिल्लूला स्पेशली खूप जास्त आवडला. पिल्लू म्हणत होता, मम्मी म्हणजे तू आत्ता लगेच चपात्या बनव आणि पुन्हा एक वेळेस बनव. म्हटलं बाळा, डायरेक्ट ताज्या चपातीपासून आपण ते नाही बनवू शकत, कारण ते सेपरेट होत नाही आणि चिकट असं बनतं. तर पुन्हा नेक्स्ट टाईम मी म्हटलं याच पद्धतीने मी तुला बनवून देईल. तर त्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये आज मी शॉर्टकट मारायला गेली, म्हणजे मी आज साधी खिचडी बनवणार होते. तर त्यासाठी कुकरमध्ये सुरुवातीला मी शेंगदाणे भाजून घेतले. त्यानंतर जिरे, मोहरी, हिंग टाकून, कढीपत्ता टाकून, तेजपत्ता टाकला आणि मस्त असा तडका दिला. तर त्यानंतर मग हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत 2. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता, परंतु पिल्लू जास्त तिखट नाही खात, म्हणजे खातो परंतु प्रमाणामध्येच. तर 2 हिरव्या मिरच्या मी अगदी मधून कट मारून त्या टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी डायरेक्ट अख्ख्या टाकलेल्या आहेत. तुम्ही आलं लसूण पेस्ट फक्त वापरली तरी चालेल आणि मी लसूण टाकला तरी देखील आलं लसूण पेस्ट देखील टाकणार आहे. त्याने त्या खिचडीची जी चव आहे ती खूप छान लागते. त्यानंतर मी एक मोठा आकाराचा कांदा कट करून घेतलेला होता, तो कांदा टाकला. थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते देखील टाकून घेतले आणि कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपण आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तो कांदा पटकन मऊ होतो आणि म्हणजे खायला देखील छान अशी टेस्टी खिचडी बनते. जर आपण कोणतीही भाजी बनवताना किंवा कोणत्याही प्रकारचा भात बनविताना आपण जर ह्या भाज्या वगैरे जेव्हा परतून घेतो त्यावेळेस थोडंसं मीठ टाका, त्याच्यामुळे भाजीची जी चव आहे ती खूप छान लागते. तर या इथं आता कांदा परतायला टाकलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी साधारणतः 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतली आणि ती देखील छान अशी 1-2 मिनिट परतून घ्यायची आहे.
आता त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे सुके मसाले. तर या इथं हळद टाकली. त्यानंतर 2 चमचे मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि साधारणतः एखाद चमचा जो घरगुती काळा मसाला आहे ना तो देखील टाकते. यामुळे देखील खूप छान टेस्टी बनते ही साधी खिचडी. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या देखील टाकून घेऊ शकता, परंतु मी भाज्या वगैरे न टाकता प्लेन याच पद्धतीने बनवते आणि आमच्या सर्व घरच्यांना या पद्धतीने बनवलेली साधी खिचडी खूप जास्त आवडते. तर या इथं मी 2 वाटी तांदूळ, म्हणजे हा इंद्रायणी तांदूळ आहे तो व्यवस्थित धुवून ठेवला होता 5-10 मिनिट भिजण्यासाठी. तर कुकरमध्ये टाकलेला जो तांदूळ आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्या तांदळाला सर्व मसाले वगैरे लागले पाहिजे. आणि हा जो तांदूळ आहे ना तो आपण 2-3 मिनिटे फुल गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचा. यामुळे देखील जो आपण साधा भात बनवतो किंवा जी खिचडी बनवतो त्याची जी चव आहे ती खूप म्हणजे खूप छान लागते. त्याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून घेतलं. तुम्हाला जर जास्त चिकट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी टाका आणि थोडीशी अशी मोकळी सुटसुटीत आवडत असेल तर थोडंसं कमी प्रमाणामध्ये पाणी टाका. तर या इथं व्यवस्थित प्रमाणामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि या कुकरला मी आता फक्त 2 शिट्ट्या देऊन घेणार आहे आणि त्यानंतर आपण भेटूया. त्याच्यामधले हवा वगैरे गेल्यानंतर आता मी कुकर खोलून पाहते. तोपर्यंत मी पापड भाजून घेतले होते. गाजर काकडी हे देखील कट करून ठेवलेलं होतं आणि खूप छान अशी आपली साधी खिचडी बनलेली आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता आम्ही सर्वजण जेवण वगैरे करून घेतो. तर या इथं मस्त अशी थाळी रेडी केलेली आहे. जेवणानंतर नेहमीचं बायकांचं काम म्हणजे भांडी घासणे, किचन ओटा स्वच्छ करणे. तर या इथं मस्त असं माझं किचन मी क्लीन करून घेतलेलं आहे. आणि तर आजचा व्हिडिओ असा होता, तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.